लाडक्या बहिणींना महिला दिनाचं सरकारकडून मोठं गिफ्ट दिलं जाणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते आठ मार्चला मिळणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीतच फेब्रुवारी महिना उलटून गेलाय तरी सुद्धा हप्ता काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला नाहीये. मात्र आता फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार आहेत. अगदी मार्चच्या सुरुवातीलाच आठ मार्च महिला दिनानिमित्त पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील आणि त्यांच्या सूचनानुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्त सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधीसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी सभागृहाचे जे जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची ladki bahin yojana म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांचा फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आठ मार्च महिला दिन यांच्या पूर्वसंधे याच्या पूर्वसंध्येला त्यांना अनुसरून त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहेत आणि साधारणपणे पाच ते सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. तर आठ तारखेच्या आत सर्व बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, तर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला. म्हणून त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर अजून कुठली नवीन अपडेट आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे जर व्हिडिओवर आलेच असाल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त मोठा नाहीये त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर महिला व बाल विकास आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं की गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस ते चाळीस लाख इतक्या महिलांचे पर्यंत लाभ पोहोचवला गेलाय. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला आपले जे लाभार्थी आहेत तेवढेच असणार आहेत लाडक्या बहिणींचे. तशाच पद्धतीने त्याचप्रमाणे जे आता लाडकी बहिणी योजनेचे जे पैसे आहेत ते आतापर्यंत आपल्याला दहा हजार पाचशे रुपये आलेले आहेत. सात हप्ते टोटल आले आहेत. तुम तुमचे किती हप्ते आलेत आतापर्यंत ते मला कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळालेत हे मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि लाडकी बहीण योजना चालू केल्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींना त्या पैशाचा उपयोग होतोय, त्याबद्दल महायुती सरकारला धन्यवाद असं देखील कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून आपण त्यांचे आभारी आहोत किंवा की आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयाचा का ना होईना सपोर्ट मिळत आहे. तर ही सर्व माहिती अशी आहे की त्यामध्ये सन् हा जो निधी आहे पंधराशे रुपयाचा सन्मान निधी आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारीचा महिन्याचा सन्मान निधी हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आठ तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे भेटतील. त्यासोबतच त्यांनी असं सांगितलं की जे या ठिकाणी तुमच्यासमोर आकडा येतोय की ऐंशी लाख महिला अपात्र झाल्या, तर दहा लाख महिला अपात्र झाल्या हा एवढा मोठा आकडा नाहीये. फक्त ऑफिशियली पाच लाख लाड लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा हप्ता फक्त बंद होणार आहे, त्यांच्याकडून कुठलीही वसुली केली जाणार नाहीये. त्याच्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना ही ह्यापुढे कायमस्वरूपी चालू राहणार आहे असं देखील आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं. जानेवारीमध्ये जेवढ्या लाडक्या बहिणींना लाभ भेटला होता तेवढ्याच लाडक्या बहिणींना फेब्रुवारीमध्ये देखील पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर फेब्रुवारीमध्ये देखील भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिला जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलंय की जास्त प्रमाणामध्ये अपात्र लाडक्या बहिणी नाहीयेत, तर खूप मोठी अशी ही माहिती तुम्हाला मिळालेली आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर या ठिकाणी महत्त्वाचा अपडेट असा आहे, एकवीसशे रुपयाचा हप्ता, तर एकवीसशे रुपयाच्या हप्त्याबद्दल देखील नवीन अपडेट आलेली आहे. तर आता मार्चमध्ये जे अर्थसंकल्प होणार आहे, आपल्या ह्याच महिन्यामध्ये जे अर्थ नवीन अर्थसंकल्प होणार आहे, या नवीन अर्थसंकल्पामध्ये बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता कधीपासून द्यायचा हे देखील चर्चा होणार आहे. तर याची देखील अपडेट लवकरच आपल्याला कळणार आहे आणि याबाबत मला जरा जरी अपडेट कळाली की मी त्यावर देखील व्हिडिओ बनवणार आहे आणि ती देखील आनंदाची बातमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवणार आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता बहिणींना कधीपासून सुरू होणार आहे. मात्र आता ही आनंदाची बातमी आहे की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आपल्याला महिला दिन आठ मार्चच्या आधी आपल्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तसेच नवीन अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर त्याच्या चर्चा झाल्याच्या नंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता देखील लवकरच सुरू होणार आहे अशी देखील चर्चा आहे. तर अर्थसंकल्पामध्ये याबद्दल निर्णय होऊ शकतो. डायरेक्टली तुम्हाला सहाशे रुपयांनी वाढ होणार आहे, पंधराशे रुपयाच्या ऐवजी डायरेक्ट तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहे. तर या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये जो पण निर्णय होईल तर आपल्याला सहाशे रुपये जास्त वाढवून मिळणार आहे. तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टीबद्दल काय वाटतं हा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल तसेच एकवीसशे रुपयाबद्दल, तर ही जी नवीन महत्त्वाची अपडेट आहे जी मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची अपडेट त्यांना देखील मिळेल. कारण हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो अजूनही कोणाच्या खात्यावर जमा झालेला नाहीये. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना खूपच टेन्शन आलेलं आहे की आम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळेल का नाही मिळणार, का योजना बंद झाली, असे नको नको ते विचार यायला लागले. कारण फेब्रुवारी संपला, मार्च महिना लागला तरीही हप्ता आला नाहीये. पण आपल्या महिला दिनाचं औचित्य साधून सरकार आपल्याला आठ मार्चच्या अगोदर लाडक्या बहिणींना हा जो हप्ता देणार आहे, हीच ती महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट आहे. मार्चच्या हप्त्याबद्दल देखील मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, तसेच एकवीसशे रुपयाच्या हप्त्याबद्दल देखील मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. आणि ही देखील चर्चा होत आहे की फेब्रुवारीचा हप्ता दिल्या गेल्यानंतर लगेचच मार्चचा हप्ता देखील या महिन्याच्या शेवटापर्यंत आपल्या खात्यात जमा होणार आहे. अशीच नवनवीन लेटेस्ट अपडेट मी माझ्या चॅनलवर टाकत असते, त्यामुळेच म्हणते की चॅनलवर आले की लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा, जेणेकरून तुमच्या मनात कुठलाच प्रश्न राहणार नाही. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्येच मिळून जाईल. तर आता मी तुम्हाला दोन उत्तरं दिलेली आहेत की पंधराशे रुपयाचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला आठ मार्चच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या डायरेक्टली खात्यामध्ये जमा होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्चमध्ये याच महिन्यात नवीन अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता कधीपासून द्यायचा याची देखील चर्चा होणार आहे. तर त्या बाबतीत देखील लवकरच निर्णय घेतला जाणार आहे आणि त्यावर देखील मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन व्हिडिओ टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ही पण जाता जाता सांगते की मार्च महिन्याचा हप्ता देखील मार्च शेवटपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तर अशाच मी फक्त माझ्या व्हिडिओवर महत्त्वाची अपडेटच देत असते, जास्त टाइमपास करत नसते. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सो मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.